सर्वांना नमस्कार. आधार कार्डमध्ये पत्ता बदलायचा आहे आणि आपल्याकडं तसा तत्सम पुरावा नाही. मतदान कार्डमध्ये पूर्ण पत्ता नाही, बँक पासबुकवर पूर्ण पत्ता नाही, रेशन कार्डवर पूर्ण पत्ता नाही, इंडेक्स 2वर पूर्ण पत्ता नाही, लाईट बिलावर पूर्ण पत्ता नाही आणि पासपोर्टही अजून काढलेलं नाही. मग आपल्याला पर्याय काय? मग आधार कार्डमध्ये पत्ता बदलण्यासाठी आपल्याला एकच पर्याय उरतो, तो म्हणजे आधार कार्डचा स्टँडर्ड फॉर्म. आज आपण समजून घेणार आहोत स्टँडर्ड फॉर्म भरायचा कसा आणि स्टँडर्ड फॉर्मद्वारे आधारवर पत्ता बदलणं किती सोपं आहे ते. आपण अजूनही माझ्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया ते सबस्क्राईब करावे. स्टँडर्ड फॉर्म भरताना सर्वात पहिला नियम आणि महत्त्वाचा नियम हा पाळला गेला पाहिजे, तो स्टँडर्ड फॉर्म हा कॅपिटलमध्येच भरला गेला पाहिजे. हो, इंग्लिशमध्ये कॅपिटलमध्ये हा स्टँडर्ड फॉर्म भरणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्या स्टँडर्ड फॉर्मवर कोणतीही खाडाखोड असता कामा नये. त्यानंतर स्टँडर्ड फॉर्मवर जी तारीख आपण टाकलेली आहे त्याच्यानंतर पुढच्या 90 दिवसासाठी म्हणजे 3 महिन्यासाठी तो स्टँडर्ड फॉर्म साधारणतः व्हॅलिड असतो. या 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या आपण सर्वात पहिले सुरुवातीला समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आता समजून घेऊ स्टँडर्ड फॉर्म नेमका भरायचा कसा. सगळ्यात सुरुवातीला उजव्या कोपऱ्यावर येतो डेटचा ऑप्शन. तिथं आपल्याला आजची जी डेट असेल, ज्या दिवशी आपण तो स्टँडर्ड फॉर्म भरतोय ती डेट टाकायची. त्याच्या खालोखाल येतं 4 कॉलम येतात छोटे छोटे, त्याच्यामध्ये रेसिडेंटवर क्लिक करायची आणि शेवटचा त्याच उजव्या तारखेच्या कॉलमच्या खाली अपडेट रिक्वेस्ट याच्यावर क्लिक करायचं. मधले दोन्ही जे ऑप्शन आहेत त्याच्यावर क्लिक करायचे नाहीये, कारण एक परदेशी नागरिकांसाठी आहे आणि दुसरा न्यू एनरोलमेंटसाठी आहे. त्याच्यानंतर खालोखाल काही ऑप्शन्स येतात. सर्वात पहिले येतो आधार नंबर, त्याच्यानंतर येतो फुल नेम, त्याच्यानंतर येतो केअर ऑफ. केअर ऑफ म्हणजे काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. केअर ऑफ मध्ये महिलांनी त्यांच्या पतीचे नाव आणि पुरुषांनी त्यांच्या वडिलांचं नाव हे टाकणं गरजेचं आहे. खालोखाल तुम्हाला हाऊस, बिल्डिंग, अपार्टमेंट हा ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा घराचा क्रमांक टाकू शकता, घराचं नाव टाकू शकता, तुमचा अपार्टमेंटमध्ये जो फ्लॅट क्रमांक असेल तो टाकू शकता, अपार्टमेंटचं नाव टाकू शकता. त्याच्या खालोखाल येतो रोड, लेन. त्यानंतर येतो लँडमार्क, म्हणजे आपल्या तिथलच्या एरियाची ओळख जी आहे ती कोणत्या लँडमार्कवर आहे तो ऑप्शन त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर येतो एरिया, जो एरिया आपल्या एरियाला आपण संबोधतो तिथलच्या, ते नाव आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्या खालोखाल येतो तुमचं विलेज, सिटी, जे काय गावाचं नाव असेल, शहराचं नाव असेल ते आपण या ठिकाणी टाकू शकता.
त्यानंतर पोस्ट ऑफिस, आपलं जे पोस्ट ऑफिस आहे म्हणजे आपण कोणत्या पोस्ट ऑफिस अंतर्गत येतो हे त्या ठिकाणी टाकायचं असतं. बहुतांश वेळा ग्रामीण भागामध्ये दोन दोन तीन तीन गावांचं मिळून पोस्ट ऑफिस आणि पिनकोड जो आहे तो एक दिला जातो. त्यावेळेस ती खातरजमा आपण करून घेणं गरजेचं आहे. त्याच्या खालोखाल येतं तुमचं डिस्ट्रिक्ट, त्याच्या खालोखाल येतं तुमचं स्टेट. स्टेट तर आपल्या सर्वांचं महाराष्ट्र आहे, ते आपण त्या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर येतो पिनकोड आणि डेट ऑफ बर्थ. ज्याप्रमाणे मी सांगितलं, कधी कधी ग्रामीणमध्ये दोन तीन गावांना एक पिनकोड असतो किंवा शहरामध्ये वेगवेगळ्या एरियाला वेगवेगळा पिनकोड असतो, त्यामुळे त्याची खातरजमा करून घेणं आपण फार गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट येते की हा स्टँडर्ड फॉर्म आहे, याच्यावर शिक्का कोणाचा घ्यायचा, तर त्याच्यामध्ये खाली एक ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. ज्यांचा आपण शिक्का घेतोय त्यांचं नाव, त्यांच्या ऑफिसचा पत्ता, त्यांचं स्वतःची काय पोस्ट पद आहे ते आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हा आपल्याला कॅपिटलमध्ये पूर्णपणे न खाडाखोड करता भरून घ्यायचा आहे. हा ऑप्शन त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा ऑप्शन आहे आणि कधी कधी UIDAI कडून क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्यांना फोनही केला जातो. सही शिक्क्याच्या तिथं उजव्या कोपऱ्यात आपल्याला चेकलिस्ट दिसेल. त्या चेकलिस्टवर प्रत्येक ठिकाणी आपल्याला बरोबरची टिक मार्क करायची आहे. ही टिक मार्क ही कधी कधी टाकलेली नसेल तर आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होण्याचे चान्सेस असतात. स्टँडर्ड फॉर्म तर भरला, पण आता त्याच्यावर सही शिक्के नेमके कोणाचे घ्यायचे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर खाली आपल्याला कोपऱ्यामध्ये डाव्या साईडच्या आपल्याला दिसत असेल की त्याच्यामध्ये व्हॅलिड कोण कोण आहेत, कोणाकोणाचे सही शिक्के आपण घेऊ शकतो. जनरली ग्रामीण भागामध्ये सरपंचांचे सही शिक्के सगळे घेतात, शहरामध्ये नगरसेवकांचे सही शिक्के घेतात, पण यांच्या व्यतिरिक्तही त्याच्यामध्ये काही ऑप्शन दिलेले आहे. त्याच्यामध्ये gazetted officer group A, gazetted officer group B, त्यानंतर तुमच्या परिसरातले जे कोण MP, MLA, MLC असतील, म्हणजे विधान परिषदेतले आमदार असतील, विधानसभेतले आमदार असतील आणि खासदार असतील, यांचेही सही शिक्के आपण त्याच्यावर घेऊ शकतात. या व्यतिरिक्त आपण तहसीलदारांचेही सही शिक्के त्याच्यावर घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि स्टँडर्ड फॉर्म भरण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर त्या संदर्भातला मी एक डेमो फॉर्मही या ठिकाणी गव्हर्नमेंटने जारी केलेला तो या ठिकाणी टाकलेला आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आधारशी संबंधित कोणतंही काम करत असताना त्याचे नियम तंतोतंत पाळले तर आपला फॉर्म किंवा आपलं काम जे आहे ते रिजेक्शन होण्याचे चान्सेस फार कमी असतात. हो, आपलं काही काम कधी कधी आधारचं रिजेक्टही होऊ शकतं. यामध्ये त्या ऑपरेटरचाही दोष नसतो किंवा त्या सिस्टीमचाही दोष नसतो. वरून ज्या वेळेस आधारमध्ये त्या एंट्र्या क्रॉस चेक केल्या जातात त्यावेळेस कधी कधी हे फॉर्म जे आहेत ते काही त्रुटींमुळे रिजेक्ट केले जाऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ती समजून घेतली पाहिजे की हे फॉर्म व्यवस्थित भरलेले पाहिजे, स्वच्छ पाहिजे, अक्षर स्वच्छ पाहिजे आणि कॅपिटलमध्ये भरलेलं पाहिजे, त्याच्यावर खाडाखोड नको आणि दोन शिक्के त्याच्यावर आपल्याला घ्यायचे आहे. डेमो फॉर्ममध्ये मी त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला त्या संदर्भात अजूनही आधार संदर्भातले काही व्हिडिओ आहेत, ते टाकलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.